पुण्यातील Ajeenkya DY Patil Vidyapeeth म्हणजेच ADYPUने 9 सप्टेंबर रोजी आपल्या DY Patil knowledge city कॅम्पसमध्ये एका पत्रकार परिषदेचे आयोजन केले. यावेळी ADYPUचे कुलगुरू डॉक्टर राकेश कुमार जैन, कार्यकारी उपाध्यक्ष डॉक्टर कमलजीत कौर सिद्धू आणि निबंधक डॉक्टर सुधाकर शिंदे उपस्थित होते. या परिषदेत शिक्षण, संशोधन, नवनवीन उपक्रम आणि विद्यार्थी यश या क्षेत्रांमध्ये विद्यापीठाची वाढती प्रतिष्ठा अधोरेखित करणाऱ्या महत्त्वपूर्ण कामगिरीची घोषणा करण्यात आली. विद्यापीठाला नॅक अ श्रेणीचे मानांकन मिळाले आहे, ही एक अभिमानास्पद बाब आहे. हे यश शैक्षणिक गुणवत्तेप्रती विद्यापीठाच्या वचनबद्धतेची पुष्टी करते. यासोबतच स्कूल ऑफ इंजिनिअरिंगने NIRF 2025 क्रमवारीमध्ये 201 300 बँडमध्ये स्थान मिळवले आहे, तर MBA अभ्यासक्रमाने प्रतिष्ठित NBA मानांकन प्राप्त केले आहे. यामुळे विद्यापीठाचे व्यवस्थापन शिक्षण देशातील सर्वोत्कृष्ट शिक्षणाच्या बरोबरीचे ठरले आहे, असे सुरुवातीलाच नमूद करून डॉक्टर राकेश कुमार जैन पुढे म्हणाले, संस्थेच्या नेतृत्वाला आंतरराष्ट्रीय स्तरावरही ओळख मिळाली असून कुलपती डॉक्टर अजिंक्य DY Patil यांना त्यांच्या दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वासाठी आणि समाजसेवेसाठी भारतभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्याचप्रमाणे हे वर्ष तंत्रज्ञान आणि शाश्वततेच्या दिशेने एक मोठी झेप ठरले आहे. ADYPUने स्वतःचा सुपर कॉम्प्युटर सुरू केला आहे, जो आर्टिफिशियल इंटेलिजन्स, बिग डेटा आणि संबंधित क्षेत्रातील प्रगतीला चालना देणारे एक शक्तिशाली संशोधन साधन आहे. एका उल्लेखनीय कामगिरीमध्ये GNFZ परिषदेत नेट झिरो असेसमेंट प्रमाणपत्र मिळवणारे हे भारतातील पहिले विद्यापीठ ठरले आहे, जे शाश्वततेप्रती असलेल्या त्याच्या दृढ वचनबद्धतेचे प्रतीक आहे. विद्यापीठासाठी ही एक जबाबदारी आहे, केवळ एक पर्याय नाही, असेही त्यांनी सांगितले.
फ्रेंड्स, आपली जी अजिंक्य DY Patil university आहे, हे doctor Ajinkya DY Patil ji very dynamic and visionary leader ज्याने फाउंड केलेली आहे. त्यांचा विजन आहे to make this university a innovation university, and because of that he has recently received some awards also. For example, one award he got from Boston Bharat Bhushan Award. Second award he got from Radio City as a Best Business Titan Award. His dream we are realizing. त्याने जे आम्हाला विजन दिलं ते आम्ही रिअलाइज करतोय आणि part of that vision is now we are student centric. We स्टुडंटला आम्ही सेंटरमध्ये ठेवून सगळ्या ॲक्टिव्हिटी करतोय आणि result of all those activities we are doing for the student today, नॅकने आम्हाला ए ग्रेड दिलेला आहे. Then NBAने आम्हाला मॅनेजमेंट आणि पॉलिटेक्निक प्रोग्राममध्ये ॲक्रेडिशन केलेलं आहे. आणि रिसेंटली NIRF, आपलं सगळ्यांना माहिती आहे, NIRF ranking declare झाली सेंट्रल गव्हर्नमेंट करून आणि we are in the band of 200 to 300 institutions for the engineering. All this is possible because of visionary leadership and dedicated faculty members and support from the student.
या पत्रकार परिषदेत विद्यार्थ्यांच्या उल्लेखनीय कामगिरीवरही प्रकाश टाकण्यात आला, ज्यामुळे ADYPUला राष्ट्रीय आणि जागतिक स्तरावर ओळख मिळत आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर आपली प्रतिष्ठा अधिक दृढ करत विद्यापीठाने फुकेत येथे रेडिओ सिटीद्वारे आयोजित बिझनेस टायटन अवॉर्ड जिंकला आहे. सामरिक संशोधनाच्या क्षेत्रात आपला ठसा उमटवत ADYPU DRIFने संरक्षण नवोपक्रमाच्या क्षेत्रात global policy institute, CAPS, IIT Guwahati, भारतीय विमानतळ प्राधिकरण आणि भारतीय हवाई दलासोबत महत्त्वपूर्ण सामंजस्य करार केले आहेत. ही कामगिरी केवळ मैलाचा दगड नाही, तर आमच्या व्यापक ध्येयाकडे टाकलेली महत्त्वपूर्ण पावले आहेत. ADYPU हे केवळ एक विद्यापीठ नसून उद्याचे जग घडवणाऱ्या नवोन्मेषक, निर्माते आणि नेत्यांसाठी एक उत्तम व्यासपीठ आहे, असेही यावेळी सांगण्यात आले. Sir, there are many educational institutions in Pune and outskirts, and many of them have accreditation, NAAC accreditation. So why a student should choose your university or your institution? What you give them different from the other institutions?
Sir, first I correct your question. There are only two universities in Pune and around in private sector, those are accredited by NAAC with A grade. There is no university in Pune which is accredited by NBA, private university I am talking, for NBA grade. And only there are two private universities in Pune and around, those who are in the NIRF. This is our USP, number one. Number two, your question is perfect. Why they should choose our university? Our university is not, we are not, we are telling in the beginning also I told, we are not giving the teaching learning process. We are giving knowledge. Knowledge is equipped, along with knowledge we are giving some skills. We call it experiential learning. And we are also making our student a good citizen of the society by giving lot of ethics and values in them. It's a different, that's why we call it, we are the innovation university. So this innovation help us in making our student journey more easy, and we are trying for that. We are unique, I am telling you, all these three features, NIRF plus NAAC plus NBA, other than Ajeenkya DY Patil, no university is having all these three together. And I request please pass on to the media and community. Thank you, sir.
What facility you are giving to economically weak sector?
We are having almost 13 kinds of scholarships, wherein it includes not only the economical background students, but for like we started a scholarship with Pune Pride students who are the domicile of the Pune, they get a 10% scholarship. Similarly, for the Beti Padhao, then financial, the single parent students, if anybody is in financial distress, also such kinds of almost we are having a 13 kinds of scholarship, including sports, defense, and the members, wherein they feel that they are having some problems with the financial things. We charge the fees in a two installment. We don't take the fees in an annual pattern, wherein student get a time to arrange for their fees. University is supporting in a lot of way to the students, and nobody is, we don't want any student to get deprived for getting the education.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, Pune.